तर उज्ज्वल निकम आज उमेदवारी अर्ज भरणार आहे. शक्ती प्रदर्शन करत निकम आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील. निकम महायुतीचे मुंबई उत्तर मध्य मतदारसंघाचे उमेदवार आहेत. अर्ज भरण्यापूर्वी निकम सिद्धिविनायकाच्या चरणी पोहोचले. तर उज्ज्वल निकम हे आज उमेदवारी अर्ज भरतायत आणि त्यापूर्वी त्यांनी सिद्धिविनायक बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे. उज्ज्वल निकम यांच्यासाठी अर्थातच आजचा दिवस हा मोठा दिवस आहे. पहिल्यांदाच ते लोकसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत आणि अशा ते सिद्धिविनायकाचं दर्शन घेऊन आपल्या दिवसाची सुरुवात करतायत. उज्ज्वल निकम आज उमेदवारी अर्ज भरणार आहेत. महायुतीकडनं, भाजपकडनं त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. उत्तर मध्यमधनं उज्ज्वल निकम हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले. तर उज्ज्वल निकम यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विक्रांत शिंदे यांनी, बघूया.
महायुतीकडून लोकसभेच्या रिंगणात उतरलेले उमेदवार उज्ज्वल निकम सर आपल्यासोबत आहेत. निकम सर, आज तुम्ही खरं तर सिद्धिविनायकाचं दर्शन घेण्यासाठी सुद्धा आला होतात. काय नेमकं मागणं सिद्धिविनायकाकडे मागितलेलं?
राजकारणात नवीनच येत असल्याने एक मनाला कायम शांती असायला पाहिजे, कारण राजकारण धकाधकीचं आयुष्य असतं. या धकाधकीच्या आयुष्यामध्ये अनेक प्रश्न उपस्थित करण्यात येतो. ते प्रश्न उपस्थित करण्यात बऱ्याच अंशी प्रामाणिकपणा नसतो, परंतु एक टीका, नकारात्मक टीकेचा सूर असतो. माझ्या आयुष्यात मी सकारात्मक दृष्टिकोन आतापर्यंत पाहिलेलं आहे. भविष्य काळात देखील हाच गुणधर्म मी माझ्या आयुष्यात जोपासणार आहे. आणि म्हणून मोदी सरकारने जी आतापर्यंत देशांतर्गत सामान्य माणसाकरता कामं केली, देशाच्या बाहेर आपल्या देशाचा एक चांगला दरारा निर्माण केला आहे. भारताला आपल्या कोणी आज पाश्चिमात्य देश काही हलकेसेमध्ये कोणी घेऊ शकत नाही. याला कारण एक आपण जो रुतबा मोदी सरकारने केला आहे, पंतप्रधान मोदीजी असतील, गृहमंत्री अमित शहा असतील आणि त्यांचे सगळे सहकारी, तर माझ्या मते हे एक मोठं भारतामध्ये एक वेगळी क्रांती घडवून आणली आहे. हे वर्ष फार महत्त्वाचं आहे, कारण आपल्याला बरेचसे बदल घडवायचे आहेत. पण एक गोष्ट सांगतो की घटना आपली कधी बदलली जाणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी आपली घटना लिहून ठेवली आहे, ही घटना आज जगामध्ये सर्वोत्कृष्ट मानली गेली आहे.